त्रिरत्न महिला मंडळाच्या सगळ्या महिला आपल्या येथील गरजू विद्यार्थ्यांना एक वही एक पेन चं वाटप करणार आहेत आणि त्याचं हे वाटप आमच्या लाडक्या राखी दिदी यांच्या हस्ते तिथे करणार आहेत. तरी सर्व विद्यार्थी लहानग्यांनी लहान मुलांनी त्या सम्यक विचार संघाच्या ऑफिस समोर जमा व्हायचं आहे. त्रिरत्न महिला मंडळातर्फे गरजू विद्यार्थ्यांना वही आणि पेनाचं वाटप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी करण्यात येत आहे. तरी सर्व विद्यार्थी मुलांनी सम्यक विचार संघाजवळ जमायचं आहे. आता थोड्याच वेळात त्रिरत्न महिला मंडळातर्फे आयोजित गरजू विद्यार्थ्यांना वही आणि पेनाचं वाटप आमच्या लाडक्या माननीय राखी दिदी यांच्या हस्ते इथे होणार आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या शैक्षणिक याच्यामध्ये खूपच मोठी प्रगती केलेली आहे. औरंगाबाद इथे मोठं कॉलेज त्यांनी आपलं खोललेलं आहे आणि अशा या शैक्षणिक मुलांना आपल्याकडून काहीतरी थोडंसं वह्यांचं वगैरे वाटप व्हावं, तेवढंच त्यांना त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं चरित्र तरी लिहिता येईल. आणि म्हणून आज आपण आमच्या आदरणीय सन्माननीय अशा आमच्या सल्लागार राखीताई जाधव यांच्या हस्ते आज वह्यांचं वाटप होत आहे. तरी आपल्या मुलांनी त्याचा लाभ घ्यावा आणि सर्वांना तिथे आता वह्या देईल.
हॅलो, इथे विद्यार्थ्यांना वही आणि पेनाचं वाटप होत आहे. खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याला बोलता येत नव्हतं त्याला बोलतं केलं आणि ज्याला शिक्षणाचा अधिकारच नव्हता अशाला शिक्षणाचा अधिकार दिला. त्यामुळे या समाजामध्ये शिक्षणासाठी आवर्जून लोक पुढे येतात, मदत करतात.
आणि शिक्षणाचा नव्याने पिढी घडली. आमच्याकडे इंजिनियर, डॉक्टर, वकील, अधिकारी आणि बऱ्याच क्षेत्रात कामगिरी बजावली आणि म्हणून ही कीर्ती जगभर पसरली आणि म्हणूनच बाबासाहेब आमच्यासाठी दैवत ठरले. या अशा बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी विद्यार्थ्यांना वही पेनाचा वाटप होत आहे. यानंतर पत्रकार संघ, एल्गार पत्रकार संघातर्फे भीमा अनुयायांना चहा आणि बिस्किटचं वाटप होणार आहे. पत्रकार संघाचे प्रमुख उदय कासारे आणि सहकारी यांच्या मार्फत भीमा अनुयायांसाठी चहा आणि बिस्किटाचं वाटप होणार आहे. मुंबईतील एल्गार पत्रकार संघातर्फे सर्व भीमा अनुयायांसाठी चहा आणि बिस्किटचं वाटप इथे थोड्याच वेळात सुरुवात होईल. उदय कासारे आणि सहकारी यांच्या वतीने हे करण्यात येत आहे. आणि यानंतर युवा संकल्प प्रतिष्ठानतर्फे चैत्यभूमी येथे रमाबाई आंबेडकर नगर ते चैत्यभूमी अभिवादन रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. युवा संकल्प प्रतिष्ठान यांच्या मार्फत या अभिवादन रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता थोड्याच वेळात ही अभिवादन रॅली रमाबाई आंबेडकर नगर मधून चैत्यभूमीकडे अभिवादनासाठी कूच करणार आहे. बंधूंनो, रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आताच चाळीस वर्ष पन्नास वर्ष जुन्या अशा या महिला मंडळातर्फे, त्रिरत्न महिला मंडळातर्फे यांनी गरजू विद्यार्थ्यांना एक वही एक पेन याचं वाटप आताच आमच्या माननीय राखीताई जाधव यांच्या हस्ते केलेलं आहे. त्यानंतर.